कसं देणार एक करडो?
येणार बत्तीसशेला.
बत्तीसला तीन हजार दोनशे. मित्रांनो ही करड बघा, किती दिवसाची करड आहे तरी?
आठ आठ दिवसाची.
आठ आठ दिवसाची करड आहेत मित्रांनो. मित्रांनो अशी कोकरी सगळे भरपूर कोकरी आले ते आपल्या बाजारात, इजापुरीच भरपूर आले ते. आणि या ठिकाणी बघा आपलं गाव कोणतं? वडगाव वरून आलाय, वडगाव बुद्रुक. मामा कुठल्या गावाहून आलाय? मोडळ्याहून आलाय. काय आणलं होतं विकायला? आणि शेरडा शेरडासाठी आणलाय काय? तर कसा देणार आता याला?
आता सत्तर हजार.
सत्तर हजार. तर किती किती वर्षाचा आहे तो? तीन वर्षाचा बोकड आहे मित्रांनो. आपल्या या दादांचा बोकड बघून घ्या, एकदम जबरदस्त हिवरेवून आले ते या. आणि त्याची किंमत आपल्या दादा सांगतात सत्तर हजाराला द्यायचं आहे त्यांना. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपला आठवडे बाजार म्हणजे या भागातला आपला लोणंदचा गुरुवार आठवडे बाजार लय फेमस आहे. आणि मित्रांनो आजच गुरुवार आहे आणि आपल्या मेंढ्या ज्या काय आहेत आपल्या भाऊंच्या, आपल्या आणि अशी भरपूर जणांच्या, तर आपण मेंढ्या घेऊन चाललोय बाजारला. तर मित्रांनो पाठीमागचा आपण ब्लॉग टाकला होता तेव्हा आपण एकच मेंढी गेली नेली होती आणि दुसऱ्यांच्याच मेंढ्या हे दाखवलेलं. पण आज आपल्याच बऱ्याच जणांच्या मेंढ्या बिंढ्या हे बकरी घेऊन जाणार आहे बाजाराला. आणि आज तुम्हाला आपल्या बाजारातलं बाजार कसं काय कडक होतं का कसं काय संपूर्ण वातावरण पाहिजे. चला तर मग आपण लोणंदच्या बाजारात आलेलो आहे आणि आपलं भाऊन दादा याच ठिकाणी आपल्या मेंढ्या घेऊन थांबले ते. तर आपल्या भाऊंनी किती मेंढ्या, भाऊ किती मेंढ्या आणल्या ते?
पाच मेंढ्या.
भाऊंनी पाच मेंढ्या आणल्या ते. आपल्या भाऊंच्या पाच मेंढ्या या ठिकाणी आहेत. हो का, या पाच आपल्या भाऊंच्या मेंढ्या आहेत इथं. दादा दादा तीन मेंढ्या आणल्यात ना?
तीन आणली.
तर तीन मेंढ्या आणल्या ते मित्रांनो. या ठिकाणी आपल्या या मेंढ्या आहेत. आपलं भाऊ पडेल थांबल्यात, दादा अलीकडे थांबले ते. चला बाजारातलं वातावरण बघू जरा. मित्रांनो आज डायरेक्ट आपण इजापुरी बकऱ्यांच्या त्याच शेडपाशी उतरलेलो आणि डायरेक्ट इजापुरी बकऱ्यांच्या शेडपाशी आलोय. तर बकरी बघा या ठिकाणी सगळी इजापुरी मेंढ मेंढ असतात मित्रांनो. म्हणजे मांडग्याळ मांडग्याळ जातीचं मेंढ या ठिकाणी या शेडमध्ये.
बालिंग बघा मित्रांनो, यांच्या किमती बी तशाच असतात. स्पेशल शेडमध्ये आपलं मांडग्याळ मेंढा असतात. तर या ठिकाणी मेंढा आणल्या ते मामा दोन आणल्या ते ना?
काय
हा,
आठ आहेत आठ.
आठ आणल्यात. कुठनं आलाय तुम्ही?
अकलूज.
अकलूजवरनं आलाय का? तुमच्या किती मेंढ्या आहेत मांडग्याळ?
पन्नास.
पन्नास मेंढ्या. आणि तुम्ही दर गुरुवारी येता का बालिंग घेऊन?
हा.
तर दर गुरुवारी येतात मित्रांनो मामा, आणि त्यांचं आठ बालिंग आणले ते. त्यांचं बालिंग बी बघा. आता कसं देणार एक तुम्ही?
ते मोठा देणार पस्तीस हजार.
तर मित्रांनो हा जो मोठा आहे याची किंमत ते सांगतात पस्तीस हजार. आणि बारक्याची?
पंचवीस हजार.
बारक्याचे पंचवीस हजार मित्रांनो. मोठा पस्तीसला आणि हा आपला बारका पंचवीसला. तर हे मामांचे आठ मेंढा आणले ते यांनी अकलूजवरनं आले ते या ठिकाणी. या ठिकाणी या बालिंग्याची किंमत होते मित्रांनो. हो का, किंमत चालू आहे त्यांची या ठिकाणी या बकऱ्याची. तर मित्रांनो बाजार बघा आपला एकदम जबरदस्त बाजार. असे कोकरी बिकरी आणले ते कोकरी बघा, प्युअर इजापुरी मेंढरांची म्हणजे मांडग्याळ मेंढ्यांची कुकरी आहे ती. या ठिकाणी भरपूर कोकरी आणले ते. तर या दादांची, दादा कुठनं आलाय?
आम्ही माळशिरस तालुका,
गाव?
गाव पानेव.
पाणीव गाव. नंतर किती बकरी आणले ते तुम्ही?
मस्त चाळीस आहेत, चाळीस.
चाळीस. तर सगळ्या मेंढ्या तुमच्या मांडग्याळ मेंढ्या असत्याला?
प्युअर विजयपुरी माडग्या.
प्युअर इजापुरी मेंढ्या आहेत यांच्याकडे मित्रांनो. तर यांनी बघा ही अशी चाळीस कोकरी आणले ते इजापुरी कोकरी. मित्रांनो अशी कोकरी सगळे भरपूर कोकरी आले ते आपल्या बाजारात. इजापुरीच भरपूर आले ते. आणि या ठिकाणी बघा मोठी बकरी विक्री. आपला बाजार एकदम जबरदस्त चालतो. लोणंदचा बाजार आहे मित्रांनो. आणि भरपूर लोक येतात पार अकलूज राशन बिशन. आता ते माळशिरस वरून आलतं दादा. आजी कुठल्या गा कुठल्या गावाहून आलाय?
सहा हजार रुपये द्यायचे का?
तरी गाव कोणतं?
साडे नऊ.
तुमचं गाव कुठलं आहे? तुमचं गाव बघा मित्रांनो, बाजार एकदम जबरदस्त आहे. भरपूर कोकरी विक्री आल्या ते सगळी. मामा कुठनं आलाय? मामा कुठल्या गावाहून आलाय? मोडाळ्यावरनं आल्या ते. तर कोकरी घेऊन आलाय काय? कोकरी आणल्या ते आपलं मामा मोडाळ्याचे आहेत. आणि यांच्याबरोबर तुम्ही बी या मामांबरोबरच आहेत काय? तुम्ही बी मोडाळ्याचेच आहे ना? किती कोकरी आणली मामा? बारा. बारा कोकरी आणले ते काय? तर या ठिकाणी यांची कोकरी बघा मित्रांनो, त्यांनी बारा कोकरी आणल्या ते. आणि सगळी इजापुरीच आहेत ना? इजापुरी जातीची मांडग्याळ मांडग्याळ कोकरी आहेत सगळी मित्रांनो. मित्रांनो, यांनी बघा रंगून बिंगूनच आणले ते. ही अशी एकदम आणतात मित्रांनो, असं एक अर्धा आपल्यासारखं एक दोन नाही विकत. विकायची म्हणलं तर एकदम सगळे आणतात. आणि ही बघा जवळजवळ भरपूर कोकरी. मामा किती आहेत? किती बकरी आहेत आपली?
वीस आहे ते, वीस.
वीस आहेत का? कुठनं आलाय तुम्ही? गाव
नात्या नात्या.
हा नात्या पुत्यावर हे मामा आले ते आणि यांनी कोकरी आणले ते बघा मित्रांनो. इजापुरी ना सगळी इजापुरी मांडग्याळ मित्रांनो. तर वीस कोकरी आणले ते या ठिकाणी बघा. कोकरी बी त्यांची एकदम जबरदस्त आहेत. आपण बराबर बाजारामध्ये एका पोलवरती उभं राहिले आणि इथं वरती उभं राहिल्यावर सगळी पब्लिक दिसते बघा. पब्लिक बघा आपल्या बाजारात एकदम जबरदस्त चालतो आपला लोणंदचा बाजार. भरपूर म्हणजे बकरी बी भरपूर येतात, माणसं बी भरपूर येतात, सगळा जबरदस्त भरलेला बाजार आहे आपला. तर इथं बघा मेंढर कोकरी बघा मित्रांनो, भरपूर मोठी बारीक सगळी कोकरी बिकरी असते ते सगळी कोकरीच कोकरी आहेत. काय काय यांची पाळीवच कोकरी असतात, काय काय तरी आपले असे मेंढरात मेंढरात आणतात, काय काय असे पाळाय म्हणून घेतात, मोठे करतात आणि विकाय आणतात. जवळ पुढी पुरीला कुठल्या गावाला वाडा असतो तुमचा?
सुपा सुपा
सोपाला. सराय विराय असतं का मेराला?
काय चरायची झाली वाटलं काय पाणी जाऊ गाडी
वाटोळ पाणी पा पाणीच नाही मेंढराला प्यायला बी पाणी नाही.
कागदा होय.
कागदाव पाजता का? तर मित्रांनो आपण जसं कागदात पाणी वाचतो तसं हे सुद्धा पाजतात. तिकडं बी भरपूर दुष्काळ पडलाय. आणि सीजनला चारा काय असतो तिकडं?
कांद्याची पात.
कांद्याचे पात. आणि कपाशी?
कपाशी नाही.
कपाशी नाही मित्रांनो, यांना सुद्धा कांद्याचेच पात गावते दणकून. तर त्यांनी बी मोठी मोठी कोकरी आणल्या ते. कोकरी बघा कसली आणल्या ते जबरदस्त. त्यांची आता विकली का नाही?
नाही नाही
नाही विकली अजून, व्यवहारच नाही झाला का? नाही झाला मित्रांनो व्यवहार यांचा. तर अशी मोठी मोठी कोकरी आणल्या ते यांनी. कोकरी बघा मित्रांनो एकदम जबरदस्त कोकरी बिकरी. हे दावणीच्या दावणी मित्रांनो, जाग्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोकरी पाळी वाजतात ही. असं एका अर्ध विकत नाही, टोपू टोपू एकदम माल आणतात आणि एकदमच विकतात. तर आपला बाजार बघा मित्रांनो, सकाळ सकाळ बाजार असतो, एकदम भारी वाटतं वातावरण. आणि मेंढरं कोकरी बिकरी लय येतात बाजाराला.
परवड आली गाड्या.
पण मागच्या वेळेसपेक्षा आता लय माल आलाय बाजारात. तर एक बांधलाय मागच्या वेळेस मित्रांनो या ठिकाणी एकदम जबरदस्त बालिंगा बांधला होता. आणि या ठिकाणी आता विचारू या दादांना, हे यांचा बालिंगा आहे. दादा कोणत्या गावाहून आलाय? माळशिरस. तर हा बालिंगा आणलाय का तुम्ही? तर आता बेनूसाठीच विकता ना हा बालिंगा? कसा देणार आता याला? पंचावन्नला. आणि काय म्हणजे कमी जास्त कसं फायनलला कसा देणार का पंचावन्नच? तर मित्रांनो दादा माळशिरसवरून आले ते आणि त्यांचं म्हणणं आहे हा त्यांचा बालिंगा पंचावन्न हजाराला विकायचा आहे. बालिंगा बी लांबलचक आहे, एकदम जबरदस्त बालिंगा आहे या आपल्या दादाचा. मित्रांनो कोकरं बघा केवळीचं आहे आणि इजापुरी जातीचं आहे, जबरदस्त कोकरं आहे. आणि या कोकऱ्याची किंमत तुम्हाला जवळजवळ वीस बावीस पंचवीस हजार म्हणलं तरी पंचवीस हजारापर्यंत किंमत होणार आहे. मांडग्याळ जाती यालाच म्हणतात. नाक बघा त्याचं एकदम पोपटासारखंच नाक आहे मित्रांनो. कसं आले पोपटासारखंच नाक आहे का नाही, एकदम जबरदस्त. म्हणूनच यांच्या या नाकावच यांच्या किमती ठरतात मित्रांनो.
मित्रांनो बालिंगा बघा, डाहोळा बालिंगा म्हणतो याला आम्ही. डाहोळ्या बालिंग्यांच्या लय किमती होत्यात, कारण का तर पांढरा कलर बिलर वॉन्टेड असतं मित्रांनो इजापुरी बालिंग्यांना. तर यांच्या किमती पन्नास पंचावन्न हजारच होत्यात. मित्रांनो या साईडला सगळे शेरडच शेरड. मित्रांनो करड बिरड आपली आणत्यात हे. आणल्यात एक बघा कशी आहेत, जबरदस्त आहेत करड बिरड. सगळी शेरड करड या साईडला असतात. तर या दादाची आपली इथं करडे. दादा किती करड आणले ते?
सोळा आणल्यात.
सोळा होय, सोळा करड. आता कशी देणार एक?
ही काय सहा हजारांनी, सात हजारांनी, काय आठ हजारांनी.
गाव कोणतं आपलं गाव?
गाव कर्जत.
कर्जत वरनं आले ते आणि सोळा करड आणले ते मित्रांनो. आपल्या दादाने बघा करड एकदम जबरदस्त आणले ते. आणि दादाचं म्हणणे सहा हजार सात हजाराने गेली तर आपली देऊन टाकायची. सहा सातने गेल्यावर देऊन टाकायची. हा? सहा सातने गेल्यावर देऊन टाकायची. करड बघा यांची. त्या भाऊनी सुद्धा इथं करड आणले ते मित्रांनो. करड बघा अशी एकदम जबरदस्त. मित्रांनो ही बी शर्ट बघा एकदम अशा दावणीच्या दावणीच आणले ते यांनी. म्हणजे अशी एक अर्धा आणतच नाही राव हे लोक. करड बघा करड मित्रांनो, मोठी मोठी जवळजवळ वर्षा वर्षाची सहा सहा महिन्याची आणताना आणत्यात. बोकाडा मित्रांनो, बोकाडा बघा कसले. याची बी किंमत मित्रांनो पंचवीस एक वीस पंचवीस हजाराशिवाय हे देत नाही बोकड. बोकडा आपला. आणि बोकडात का काळ्या कलरला लय वॉन्टेड असतं मित्रांनो. काळ्या कलरचा बोकड आहे एकदम जबराट. करड बघा मित्रांनो, अशी दावणच्या दावणच आणले. आणि ही तर दावणच्या दावणच खरेदी करतात जाग्यावर एकदम. दादा कुठून आलाय?
करमाळा.
करमाळ्यावरनं. तर करड आणल्यात काय?
हा, करडा आणलं.
किती करड आहेत?
वीस आहेत, वीस.
वीस करड. तर मामा कुठून आला? गाव कोणतं गाव?
गाव सोपा.
सोपा होय.
हा.
सोप्यावरनं किती किती करड आणल्या ते?
किती झाले
किती आहेत सगळी? तुम्ही तुम्ही बी सोप्याच आहे का? तर मित्रांनो सोप्यावरनं आले ते आणि त्यांनी करड आणले ते. मोजली नाही आपली.
इकडे वर येतं यायला का?
वेल्या का बकरी येत होय. आता कसं देणार एक करडू?
करड मागते ते आता या सहा सात हजाराने मागते.
आणि तुमचं काय म्हणणे?
आमचं आहे म्हणजे आठ नऊ पर्यंत गेली पाहिजे.
मित्रांनो मागताना सहा सात पर्यंत मागते ते. मामा आपलं त्यांचं म्हणणं आहे आठ नऊ पर्यंत गेली पाहिजे.
आता हाशील दोनशे रुपये हाशीलवर नांदे ते या.
हा मग काय हाशील भरून आणले ते मित्रांनो.
सोपं आहे का दवा आणायचं?
आपलं गाव कोणतं? वडगाव वरनं आलाय. वडगाव बुद्रुक, वडगाव लिंबारकर का? तर किती शर्ट आणले ते?
आणली त्या
वीस पंचवीस शेरड आणले ते का? आणि आता इथं तुम्ही इथं आजींनी मित्रांनो इथं शेरड आणले ते रंगवून कलर लावलाय काय त्यांना, काय आपलं वळखावन म्हणून? हा हा. आणि आता वीस पंचवीस आणले ते, आता कशी देणार एक शेळी? तुमच्या बरोबर जोडीला बी आली असतील ना? हा, इथं मित्रांनो जोडीला बी असे त्यांनी करड बिरड आणले ते, शेरड बी आणले ते. आजी आपल्या इकडं धरून थांबले ते. कुठल्या गावानं आला? गाव कोणतं आपलं? सासवडवर नव्हे. पाजणी आणले ते काय? तर किती दिवसाची आहेत पाजणी? दोन तीन दिवसाची. आणि कसं देणार आता एक पाजणं?
द्यायचे तीन हजार, चार हजार, साडेतीन हजार.
तर पाजणी आणले ते मित्रांनो, आणि त्यांचं म्हणणे आहे तीन हजार, चार हजार, साडे साडेचार हजार असे पाजणी देणार. तर त्यांचे करडं बघा, हे आपले बारके बारके करडं आणले ते दोन चार दोन चार दिवसाची असं त्यांचं म्हणणे आहे. प्युअर बोरवाडी बोकड मित्रांनो, लांबकाने म्हणतात ते ह्यालाच, लांबकानाचं बोकड आहे आपलं. तर या बोकडाचा मालक तुम्ही आहे काय?
हो हो, मी मालक.
तर कसा देणार आता एक बोकड?
एक बोकड पंचवीस हजारला.
पंचवीस हजाराला बोरवाडी बोकड ना?
हो हो
शेळ्या सगळ्या तुमच्या का अशाच असत्या?
हो हो.
तर मित्रांनो त्यांचं बोकड बघा, बोरवाडी जातीचं बोकड आहे, शारडावतं एकदम एक नंबर मित्रांनो बोकड. तर त्यांचं म्हणणे पंचवीस हजाराला एक बोकड देणार ती. मामा कुठल्या गावाहून आलाय?
मुडोळ.
मोडळ्याहून आलाय. काय आणलं होतं विकायला? काय आणलेलं विकायला?
विकायला बकरी आणली, कोकरी.
कुकरी वय विकली का?
इकली इकली.
कसं दिलं एक?
गेलं आठ हजारांनी.
आठ हजारांनी एक. आपलं मोडाळ्याचं आहेत मामा मित्रांनो हे, आणि मोडाळ्याहून आले ते कुकरी आणलेली. तर अशी मेंढरं बिंढरं बी भरपूर येतात मित्रांनो, जबरदस्त. इथं कोकरी बिकरी इकडं लय याच्यापूर्वीच भरपूर मित्रांनो बाजारात कोकरी बिकरी येते ते. तर आपलं मामा बघा, इसे बोलते हे पावर मित्रांनो, मेंढराची पावर आपल्या या ठिकाणी बघा मित्रांनो. गावरान बालिंग आहेत आणि बालिंग कसलं जबराट एकदम मोठाडची मोठाड, दोन चार आणले ते विकायला. भाऊ कुठल्या गावाहून आला? अकलूज. किती बालिंग आणल्या ते? आठ आणल्या ते का? तर मित्रांनो भाऊ आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये बी होता आपल्या भाऊ, आणि भाऊने मागच्या वेळेस सहा बालिंग आणलेलं, ह्या वेळेस आठ आणलेलं. तर असं तुमच्या लय बालिंग असतात काय पाळीव? ते आपल्या बेनूसाठीच आणता का तुम्ही? दर गुरुवारी येता काय? आणि आता कसं देणार एक?
एक चाळीस.
चाळीस पंचेचाळीसनी. तर मित्रांनो भाऊ दर गुरुवारी आणतात त्यांच्या का असं याच्यापूर्वी बालिंग असतात आणि ते आपलं आणतात दर गुरुवारी विकायला. तर बेनूसाठी असते त्यांच्या का बालिंग. पाचनी आणले ते काय? किती दिवसाची कुकरी आहेत?
आहे की आठ दिवसाची, चार पाच.
आठ दिवसाची, चार पाच दिवसाची. आता कसं देणार एक पाचनं?
लागते की तीन.
तीन साडेतीन हजाराला पाजणं. सात आठ दिवसाचं कोकरं तीन साडेतीन हजाराला मित्रांनो. पाजण्यांना भरपूर वांटेड असतं ना लोणंदला, पाजण्याला भरपूर वांटेड असतं आपल्या लोणंदमध्ये. आणल्यात ना गाव कोणतं आपलं?
गाडदरे.
हा काळदरे.
गाडदरे.
तर किती दिवसाची आहे ती करड?
याची चार दिवसाची.
चार दिवसाची. तर आता कसं देणार एक पाजणं?
हा,
कसं देणार पाजणं एक?
देणार की हजार दीड हजार.
हजार दीड हजाराने. तर मित्रांनो करड बघा, चार दिवसाची करड आहे ती आपली. पाजणे आणल्या त्या या दादांनी. दादा कुठल्या गावाहून आलाय? हा हिवऱ्यावरून, सासवडच्या तिथलं हिवरे. तर सासवडच्या तिथल्या हिवऱ्यावरून आले ते दादा. दादांनी बोकड बघा मित्रांनो, बोकड आपला बोरवाडी बोकड आहे. आणि शेरडा, हो शेरडासाठी आणलाय काय? तर क- कसा देणार आता याला?
आता सत्तर हजार.
सत्तर हजार. तर किती किती वर्षाचा आहे तो? तीन वर्षाचा बोकड आहे मित्रांनो. आपल्या दादांचा बोकड बघून घ्या, एकदम जबरदस्त. हिवऱ्यावरून आले त्या आणि त्याची किंमत आपलं दादा सांगतात सत्तर हजाराला द्यायचं आहे त्यांना. तर मित्रांनो दादांनी बोकड आणलाय हिवरे गावावरून आणि आपला बोकड बघा एकदम बोरवाडी, बोरवाडी जात ना, बोरवाडी जातीचा बोकड आहे मित्रांनो. सांगतानीच किंमत सांगतात आपली सत्तर हजार, पण त्यांचा बोकड बी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तरी दादा अंदाज किती किलोचा बोकड असेल हा?
आता सांगून काय लावून
हा तसं काय सांगता येत नाही काय. तर मित्रांनो बोकड बी चांगला भरपूर जबरदस्त मोठा बिटा. पेंड बिंड चारता नाही याला?
नाही नाही काय
काय नाही, नुसतं आपलं शेरडाच्या खांडात. किती शेरडा आहेत तुमच्याकडं?
पन्नास.
पन्नास शेरडा. पन्नास शेरडात असं किती बोकड आहेत?
सात.
सात बोकड आहेत, त्यातला एक आणलाय. दर गुरुवारी येतं काय?
आला आता आणलाय पहिल्यांदा.
हा पहिल्यांदाच घेऊन आले ते आणि त्यांनी या साईडला उभा केलाय बोकडाला आपल्या. गाव कंत?
आदर.
हा आदर की.
आदर.
तर काय आणलंय विकायला?
नाही काय आणलंय.
नाही होय, आपलं बाजाराला आलाय का? बाजाराला आलाय, आदरकीवरनं आलेत मित्रांनो मामा. मित्रांनो पाळायला शेरडा या ठिकाणी भेटतात. तर शेरडा बघा कसले आहेत हे बघा, या दर गुरुवारी येतात शेरडा घेऊन आणि पाळायसाठी शेरडा आणतात. हे बघा शेळी कशी आहे. मित्रांनो या ठिकाणी तर डायरेक्ट मेंढ्याच आणल्या ते विकायला. या बघा मेंढ्या, एक बालिंगा बी आहे त्याच्यात. आणि असे मेंढर सोंढर मेंढर बेंढर सुद्धा असं मोड खांडी विकायला आणतात बरं का. तर कोपऱ्यावर त्यांनी मेंढ्या उभ्या केल्या त्या विकाय आणलेल्या. कुठल्या गावाहून आलाय?
पिंपरी. पिंपरी.
होय, आता कसं देणार एक करडो?
ही देणार बत्तीसशेला.
बत्तीसला, तीन हजार दोनशे. मित्रांनो ही करड बघा, किती दिवसाची करड आहे तरी?
आठ आठ दिवसाची.
आठ आठ दिवसाची करड आहेत मित्रांनो. आणि मामांचं म्हणणे बत्तीसशेला एक करोड देणार, म्हणजे तीन हजार दोनशे रुपयाला आठच दिवसाची करड विकली जातात बाजारात. का मेंढ्या कशा विकल्या?
विकल्या की. साडेसहा हजारांनी दिल्या.
म्हाताऱ्या होत्या ना सगळ्या?
म्हाताऱ्या होत्या.
सगळ्या म्हाताऱ्या होत्या मित्रांनो. आपल्या मेंढ्या विकल्या आत्ता दादांनी. आलोय आलोय आता आम्ही गाडी जायची घरी.
तर मित्रांनो, हे आहे आपल्या लोणंदच्या आजच्या बाजारातलं वातावरण. तर मित्रांनो, आजचा आपला बाजार आठवडे बाजाराचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या राहुल ठोंबरे चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.